इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांनी मुलाखतीसाठी काँग्रेस भवन नाशिक येथे हजेरी लावली आहे. यावेळी विद्यमान आमदार हिरामण खोसकर यांनीही निवडणुकीसाठी तयारी दर्शवत अधिक माहिती दिली आहे. जनता काम करणारा उमेदवार निवडेल, तसेच ज्यांनी मतदारसंघात कामं केली अशांना उमेदवारी द्यावी अशी यावेळी आमदार हिरामण खोसकर यांनी मागणी केली आहे. नाशिक जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती प्रभारी कुणाल बाबा पाटील, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या उपस्थितीत नाशिकच्या महात्मा गांधी रोड येथील काँग्रेस भवनात पार पडत आहे. यावेळी इगतपुरी तालुक्यातील इच्छुक उमेदवारांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
विधानसभा सहकारी कुणाल बाबा उत्तर महाराष्ट्राचे प्रभारी आणि खासदार धुळ्याच्या सोबतही या आमच्या मुलाखती घेणार आहे. मुलाखती घेताना मी काही केलेलं पाच वर्षाचं काम, रस्ते असेल, पाणी पाण्याचे प्रश्न असतील, अनेक छोट्या मोठ्या धरणाच्या समस्या असतील, लाभार्थ्याच्या काही समस्या असतील, त्या मोठ्या प्रमाणात मी काही सोडवलेले आहेत, ते मी त्यांच्यासाठी त्यांच्याकडे मांडणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे तर मला उमेदवारी द्यावा. त्या ठिकाणी अनेक इच्छुक आहेत. माजी सभापती गोपाळजी लांगे आहेत, माजी आमदार वाघदादा त्यांचे चिरंजीव पण आहेत, माजी आमदार विठ्ठल बाबा घारे त्यांच्या सुनबाई पण आहेत, राठोडजी आहेत, ठाकूर आहेत, लक्की भाऊ जाधव यांनी तरुणांची फार मोठी फळी उभी केलेली आहे, तरुणांचे कामं केलेले आहेत, त्यांनी पण उमेदवारी मागितली आहे. माजी नगरसेवक बेनकोळी ताई त्यांनी पण उमेदवारी मागितली, त्यांनी पण नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. सगळे काम करणारे या ठिकाणी इच्छुक जे आहेत, प्रत्येकाने प्रत्येकाच्या पर्यायाने काम केलेलं आहे. पण ते कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मला मिळावी प्रत्येकाची अपेक्षा आहे. पक्ष श्रेष्ठीला माझी एकच विनंती आहे, मतदारसंघाचं सर्वेक्षण करून जे काही याला उमेदवारी देताना तो निवडून येणार उमेदवार त्याला उमेदवारी द्यावा. इच्छुक सगळेच आहे, मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही. पक्ष पक्ष श्रेष्ठी आमच्यावर नाराज नाहीये. तालुक्याचे ज्येष्ठ नेते संपत नाना आहेत, माळी मामा आहेत, अनेक नेते तिथं आणायच्या त्यांनी हजाराच्या संख्येने कार्यकर्ते आणले असते, परंतु पक्ष श्रेष्ठी उमेदवारी देताना ही काही हे नाही. हे एक एक आमदार यांना महत्वाचं आहे, ते सर्वेक्षण करूनच उमेदवारी देणार आहे. आता नाना माझे सांगायले, नाना ते मनात काय आता सोळा आमदार आहेत, त्यांना तालुक्याचा विकास करण्यासाठी ते स्वतः माझ्या समोर बोलणार नाही. जे काही तालुक्यातले नेते सगळे उमेदवाराची लेखाजोखा स्वतः मांडणार आहेत. मी सुद्धा उमेदवार आहे, नानांनी माझ्या समोर नाही मांडावं, ज्या त्यांना वाटलं पक्ष शिक्षक त्यांनी निर्णय घ्यावा, चांगल्यापणे घ्यावा.
Star twenty four fast news साठी गौरव पाटील, नाशिक.